आज धाराशिव शहरामध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे काय वक्तव्य केली जात आहेत किंवा आरक्षणासाठी जी काय आंदोलनं या ठिकाणी राबवली जात आहेत, या अनुषंगानं या ठिकाणी SC ST प्रवर्गातील काही नेते मंडळी, सर्व कार्यकर्त्यांनी या महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशनचं राजकारण करणाऱ्यांच्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध केला. परंतु मला या ठिकाणी आवर्जून असं सांगावयाचं आहे, महाराष्ट्रामध्ये मागच्या 2-3 वर्षापासून जी आपण आरक्षणाची आंदोलने पाहत आहोत, या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये वास्तविक पाहता कोणाला रिझर्वेशन पाहिजे ते आरक्षण पाहिजे ते राजकीय पाहिजे, कोणाला पाहिजे ते सामाजिक मागासलेपणाच्या आधारावरती शैक्षणिक आणि नोकऱ्याचे आरक्षण पाहिजे. या दोन्ही गोष्टीकडे जर आपण व्यवस्थितपणे पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये सध्या या देशातील राष्ट्रीय स्वयंसेवक प्रणित भारतीय जनता पार्टी आणि तिला मूकपणे पाठिंबा देणारी काँग्रेस किंवा त्यांची पिलावळं असतील, आरक्षणाच्या नावावर आरक्षणाच्या लाभार्थ्यांना एकमेकाच्या विरोधामध्ये उभा करून आरक्षण संपविण्याचा कुटील डाव, कुटील षडयंत्र या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून राबविण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या आरक्षण संपविण्याच्या षडयंत्राला महाराष्ट्रातील स्वतःला ओबीसीचे नेते म्हणवणारे हाके, महाराष्ट्रातील जाणत्या राजाच्या सुकन्या सुप्रियाताई सुळे यांनीही परस्पर विरोधी असे स्टेटमेंट मागच्या 2 दिवसामध्ये आरक्षणाच्या बाबतीत दिलेली आहे. वास्तविक पाहता आरक्षण काय ही खिरापत नाही, आरक्षण ही काय कुठून सरसकट वाटण्यासारखी गोष्ट नाही. याच्यासाठी संविधानकाराने भारताच्या संविधानामध्ये रिझर्वेशन कोणाला कशासाठी का द्यायचे आहे याच्या सर्व रीतसर तरतुदी केलेल्या आहेत. तरीसुद्धा या ठिकाणी आरक्षणाचा बाऊ करून आरक्षण संपविण्याचा घाट या ठिकाणी घातला जात आहे. महाराष्ट्रच नव्हे तर देशामध्ये आपण बघत आहोत, मागच्या 40 वर्षामध्ये खाजगीकरण, जागतिकीकरण या दोन्ही करणाच्या नावाखाली या ठिकाणी पब्लिक सेक्टर उडवून खाजगी सेक्टर उभा केली. जर आपल्याला रिझर्वेशनच पाहिजे असेल तर आपल्याला या ठिकाणी मुळावरती घाव घालणं अत्यंत जरुरी आहे. आपण मागच्या 10 वर्षामध्ये पाहिलं, भारतीय जनता पार्टीच्या या दोन्ही तिन्ही शासनकाळामध्ये आपण पाहिलं की खाजगीकरणाला किती मोठ्या प्रमाणामध्ये बढावा देण्यात आलेला आहे. पब्लिक सेक्टरचे जे जे विभाग आहेत त्याचं खाजगीकरण करून देशातल्या बहुजन समाजाच्या नोकऱ्या संपविल्या. शिक्षणाचे बाजारीकरण आणि खाजगीकरण करून देशातील बहुजन समाजातील युवा पिढीला शिक्षण आणि नोकऱ्यापासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आरक्षण ही या देशातल्या लोकांची जरूरत आहे, ही गोष्ट कबूल आहे, परंतु आरक्षणाची मागणी करताना आपण थोडा विचार केला पाहिजे. एक बाजूला इथलं मनुवादी विचाराचं सरकार सांगतं की रिझर्वेशनचा कोटा वाढवता येत नाही, मग रिझर्वेशनचा कोटा वाढवता येत नाही तर रिझर्वेशनची आकडेवारी जर बघितली तर या देशातलं 48% रिझर्वेशन कोणाच्या घशात जात आहे याचा विचार इथल्या आरक्षणाच्या लाभार्थ्यांनी आणि RSS आणि भारतीय जनता जनता पार्टीच्या इशाऱ्यावर काम करणाऱ्या दलाल आणि भडव्या नेत्यांनी सुद्धा करणं अत्यंत जरुरी आहे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये याच ओबीसीतील, याच SC आणि STतील जे प्रस्थापित पक्षांचे राजकीय दलाल आहेत, या दलालांमुळं सर्वसामान्य समाजाला याचं नुकसान भोगावं लागणार आहे. कारण का आज परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये SC, ST, OBC या आरक्षणाच्या लाभार्थ्यांना एकमेकाच्या विरोधामध्ये उभा करून आरक्षणाविषयी संभ्रम निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. हे षडयंत्र आपण हाणून पाहिलं पाहिजे. या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि सुप्रियाताई सुळे यांचं वक्तव्य निषेधार्ह आहे, चुकीचं आहे. परंतु आपण चुकीच्या मार्गाने न जाता या देशातील आरक्षणाचा कोटा आपण 52 टक्क्यापेक्षा जास्त वाढवून घेतला पाहिजे. यासाठी आपण आंदोलन करणं अत्यंत जरुरी आहे असं मला वैयक्तिक वाटत आहे.